तुम्ही म्हणजे ऑफिसचं ओपनिंग केलात, त्याबद्दल तुमचं काय काय म्हणणं?
जेव्हापासून इलेक्शनला थांबलो आहे, सगळ्या लोकांची इच्छा होती की जरा आपल्याला मोठं ऑफिस सगळ्याला बसता यावं, सगळ्याला उठता यावं, लोकांच्या अडीअडचणी सांगितल्या तर त्या सुटल्या जाव्यात, लोकांना काय उन्हातानाचं बसता यावं, सगळ्या गोष्टीसाठी आपण ह्या पद्धतीनं ऑफिस टाकलं आहे. हे ऑफिस टाकण्यामागचा उद्देश एवढाच की सगळ्या मोहोळकरांची इच्छा आहे रॉकी बंगाळेला भेटायची, रॉकी बंगाळेला बोलायचे, त्यांच्या काय अडीअडचणी आहेत, त्यांना काय त्रास झाला, या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी हे ऑफिस टाकलेलं आहे. प्रचार कार्य ठीक आहे, प्रचारासाठी ऑफिस आहे, पण ह्याचा उद्देश एवढाच आहे की जे मोहोळ तालुक्यातील जी जनता ज्यांना मला भेटायचं आहे, ज्यांना त्यांच्या अडीअडचणी सांगायच्या आहेत, त्यांच्यासाठी हे ऑफिस मी टाकले आहे.
मोहोळमध्ये सध्या रॉकी बंगाळे यांचंच वातावरण चालू आहे, चांगले पॅटर्न होण्याची शक्यता आहे.
आता रॉकी पॅटर्न, सांगली पॅटर्न ह्याच्यावर बोलण्यापेक्षा तुम्हाला सगळ्या मोहोळमध्ये दिसायला लागला आहे की कसा सगळा मतदार वर्ग तुटून पडला आहे आणि तो काय लपवायचा आणि ह्यांनी किती जरी फिरले, काय जरी केले तर तुम्ही बघताय सांगली पॅटर्न नो, सांगली पॅटर्नपेक्षा मोठा पॅटर्न इथं होताना दिसत आहे. लोकांनी रॉकी बंगाळेला स्वीकारलेला आहे. अहो, ह्या विरोधकाच्या सभा बघा, या महाविकास आघाडीच्या खरेच्या सभा बघा, प्रत्येक गावात 2-4 गावात सभा आहे. वडवळला झाली, इथं झाली, तिथं झाली. ह्या गावातले चेहरे बघितल्या सभेच्या लोकांचे तुम्ही, तेच लोक आहेत, तेच बोलवले जाते, त्यांनाच हजेरीवर बोलवलं जातं. अरे बाबांनो, माझं तुम्हाला आव्हान आहे, कमसे कम जी तुम्ही त्या लोकांना, गरीब लोकांना हजेरी 500-500 रुपये म्हणता आणि 250-250 रुपये देता, त्या लोकांना त्रास देता, 2:30-2:30 वाजेपर्यंत लोकांना रात्री ताटकळत बसता, असं करू नका. तुमच्या हातनं सभा होत नाही तर घेता कशाला? तुम्ही ज्या गावात सभा घेता त्या गावातली लोकं मला दाखवा, मग तुम्हाला मोहोळची जनता मानेल. तुम्ही तीच लोकं त्या प्रत्येक सभेला त्याच गावात तीच लोकं आणून ठेवता. जनता काय दूध कुळी नाही, सगळ्या लोकांनी ओळखले. ह्यांच्या सभेला 10 माणसं बी नाही, ते प्रत्येक लोकांना ठरवलेली लोकं आहेत, तीच लोकं चला आज इथं सभा आहे इकडे या, तिथं सभा आहे इकडे आहे तिकडे या, त्या लोकांना त्रास दिला जातो आहे. हे तुम्हाला सगळं आता दिसत आहे या सभेमध्ये. तुम्ही व्हिडिओ काढा आणि त्या व्हिडिओमधले सगळे चेहरे चेक करा, ते बघा, तेच लोकं तुम्हाला त्याच सभेत सगळ्या वेगळ्या कुठलीही सभा घेऊ द्या तीच लोकं तुम्हाला दिसतील. ह्यांनी यांचे हार पत्करलेले आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, या खरेला सगळ्यांनी नाकारलेला आहे. का नाकारले याच्या मागचा उद्देश मी तुम्हाला सांगतो. खरे या सगळ्या भाषणात सांगतो, अनिल गायकवाड जो अधिकारी आहे, कुठला पाणी पुरवठा कशाचा तो अधिकारी आहे, आमचा भाऊजी आहे म्हणतो, ठीक आहे. ह्या अनिल गायकवाड अधिकाऱ्याला कोण बसवले? फडणवीसनं, त्या फडणवीसांनी त्याला त्या खुर्चीवर बसवले. म्हणजे खरेला मत देऊन काय फडणवीसांना मत द्यायचं का, हे तुम्ही विचार करा. इकडं महायुतीचा यशवंत मानेचा तर विषयच ना, महायुतीला कोण मतदानही करणार नाही, हे तुम्ही समजून घ्या. त्यामुळे लोकांनी सगळ्यांनी ओळखलं हा खेळ खूप डेंजर आहे, मोहोळकरांना येड्यात काढण्याचा खेळ होत होता. पण आता ह्या सगळ्या व्हॉट्सअप फेसबुकमुळं मोहोळकर जनता काय आता दूधकुळी राहिलेलं नाही, त्यांना सगळं कळतं, त्यांना काय चाललं आहे, कसं चाललं आहे, कुठं फसवाफसवी चालले हे मोहोळकर बघत आहेत. त्याच्यामुळं सगळ्यांनी फक्त आमदार हवा तर रॉकी बंगाळेसारखा हवा असं स्वीकारलेलं आहे. सगळ्या समाजातील लोकांनी रॉकी बंगाळेला स्वीकारलेला आहे. आणि ह्या 23 तारखेला निकालामध्ये तुम्हाला दिसेल रॉकी बंगाळे भव्य आणि दिव्य मतांनी निवडून येईल. आता हे तर जग जाहीरच आहे.
मी मगाच सांगितलं, कुठलीही सभा घ्या, माणसं तीच आहेत. कुठलीही सभा तुम्ही ज्या त्या गावात जाताना त्या गावातली माणसं तुमच्या सभेला काय येत नाहीत हे क्लिअर करा म्हणून मी मगाच सांगितले. त्याच्यामुळे यांच्या सभेला कोणी अहो काय म्हणून यायचं हो, ह्यांची तोंड बघायला यायचं का सभेला? काय ह्यांच्यात ह्यांच्या काय काय ह्यांना बोलता येतं, ह्यांना समाजकार्य करता येतं काय, ह्यांना आमदारकी म्हणजे काय ह्यांना माहीत नाही. टक्केवारी जे आमदार आहे ते उमेदवार आहे ते, त्याच्यामुळे लोकांनी यांना स्वीकारलेलं नाही. त्याच्यामुळे लोक यांच्या सभेला येत नाहीत. ह्यांना फक्त काय करायचं होतं, गर्दी दाखवून बघा बघा लोक आमच्या पाठीमागं हे दाखवायचं होतं, पण तसं होणार नाही. जनतेनं ओळखले, तीच लोकं यांनी प्रत्येक सभेला घेऊन येतात हाजरीवर आणि ते आता चालणार नाही.
मनोज जरांगे पाटील यांचा पॅटर्न चालणार का इथं?
हो का, मी मगाच सांगितलं आहे, मनोजदादा जरांगे, राजरत्नदादा आणि नोमानी साहेबांनी जी महायुती, जी सगळ्यांचं मिळून एक संघटन केलं होतं आणि जे इलेक्शन लढवायचा जो निर्णय घेतला होता त्याच्यामध्ये मोहोळ मतदारसंघामधून रॉकी बंगाळे हे नाव फायनल झालं होतं. हे प्रेस कॉन्फरन्स घेऊन राजरत्न दादांनी सांगितलं आहे की रॉकी बंगाळेला आम्ही मोहोळमधून उमेदवारी दिली, त्यांना आम्ही ताकदीनं निवडून आणणार आहे आणि आमचा त्यांना पाठिंबा राहणार आहे. हे जग जाहीर आहे, हे कुठं लपलं नाही. तर त्याच्यामुळं हा एवढे मोठा फॅक्टर आहे, हा फॅक्टर चालणार नव्हं, खूप मोठ्या संख्येनं पडणार आहे आणि तेवढी लोकं तुटून मला मतदान करणार ते लिहून घ्या.
गाव भेट दौरा कशा प्रकारे आहे तुमचा?
आज तुम्ही बघताय दादा, मी अपक्ष उमेदवार आहे. असं कुठलं गाव नाही त्या गावातनं मला फोन येत नाही की तुम्ही आमच्या गावात या. अक्षरशः सगळ्या जाती धर्माची लोकं बोलून मला मान सन्मान देऊन सत्कार करून अर्धा पाऊण तास माझ्यासोबत चर्चा करतात आणि मला मेसेजवर मेसेज आहे, दादा आमचं मत फक्त तुम्हाला आहे. त्याच्यामुळं हा शेतकरी हरणार नाही, हे माझ्याकडनं तुम्ही परत एकदा सांगतोय, हे लिहून घ्या, 1000 रुपयाच्या बॉन्डवर लिहून घ्या, शेतकरी हरणार नाही.